नमस्कार मंडळी, भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भूतांच्या जगात. आज आपण जो satya anubhav ऐकणार आहोत तो देवरुखकर कुटुंबातील विनायक देवरुखकर यांनी मला सांगितला होता, जो आज आपल्याशी शेअर करत आहे. हा अनुभव 90च्या दशकातील आहे. सदरील घटना कोकणातील चार भावंडांच्या कुटुंबाची आहे. देवरुखकर कुटुंब म्हणजे बऱ्यापैकी सधन जमीन जुमला असणारे कुटुंब. त्यातील तीन भाऊ इकडे देशावर येऊन स्थायिक झाले, तर एक भाऊ कोकणात राहून शेती करायचा. पूर्वी कोकणात राहणं याला घाटाखाली राहणं असं म्हणायचे आणि बाहेर राहणाऱ्यांना देशावर राहणारे असे म्हणायचे. कोकणात राहणाऱ्या भावाचं नाव मोरेश्वर, तर मुंबईमध्ये राहणारे तीन भाऊ म्हणजे विनायक, हरी आणि मुकुंद. मोरेश्वर कोकणात राहून शेती करत असल्याने गावाकडचं मोठं घर, शेती तो आणि त्याचा परिवार सांभाळायचा. बाकी भावंड सुट्टी असल्यावर आणि दिवाळी, दसरा, गणपती अशा सण उत्सवांना कोकणात गावाकडे यायची. सगळे एकत्र आले की छान कौटुंबिक वातावरणात सण उत्सव पार पडायचे. त्यातून उन्हाळी सुट्ट्या सुरू झाल्या का मुलांची धमाल असायची. दिवसभर शेतात आणि आजूबाजूला असलेल्या रानावनात हिंडायचं. कैऱ्या, बोरं, चिंच, काजू असा रानमेवा गोळा करायचा, नदीमध्ये पोहायला जायचं असा कार्यक्रम असायचा. त्यांचं गाव छोटं पण छान होतं. इतक्या सगळ्या जमेच्या गोष्टी असल्या तरी गावाच्या बाजूने जो डोंगर होता ना, त्याच्याबद्दल मात्र लोकांच्या मनात भीती असायची. याचं कारण होतं त्या डोंगरात असणारा चकवा. आणि आपल्या कोकणात नाही म्हटलं तरी या गोष्टी मान्य कराव्याच लागतात. तर या डोंगरावर फिरायला जाणाऱ्या काही लोकांनी याचा अनुभव पूर्वीपासून घेतला होता. हा चकवा संध्याकाळी सूर्यास्त झाला की हमखास अनुभवायला यायचा.
कोणी चुकून सूर्यास्तानंतर डोंगर परिसर किंवा त्याच्या खाली असलेल्या रानाच्या वाटेवर अडकलं का त्या लोकांना रस्ता सापडायचाच नाही. लोक फिरून फिरून एकाच जागी यायचे आणि असा खेळ पहाटेपर्यंत चालायचा. पण हा चकवा म्हणजे नेमकी काय होतं? तिथे नेमकी कुठली अदृश्य शक्ती होती जी लोकांना भ्रमात पाडायची, रस्ता जवळ असून सुद्धा सापडू द्यायची नाही, याबद्दल मात्र कोणीही खात्रीलायक सांगू शकत नव्हतं. जुन्या पिढीतील लोकांनी सुद्धा फक्त संध्याकाळी अंधार पडायच्या आत परत घरी यायचं अशी ताकीद नव्या पिढीला देऊन ठेवली होती. कारण चकवा प्रत्यक्षात अनुभवलेल्या जुन्या जाणत्या मंडळींपैकी काहींना तिथे खूप भीतीदायक अनुभव आले होते. जसे की तिथे येणारे अमानवीय आवाज, चालताना कोणीतरी आपला पाठलाग करत आहे, हाका मारत आहे असे अनुभव. अर्थात हे संध्याकाळी त्या वाटेवर यायचे. प्रत्यक्ष चकवा लागणं ही गोष्ट तर वेगळीच होती. हे सगळं खूप भीतीदायक असलं तरी त्यातल्या त्यात दिलासा देणारी एक गोष्ट होती, ती म्हणजे डोंगर आणि झाडींचा परिसर सुरू होण्याआधी डोंगराच्या पायथ्याशी असलेले भैरोबाचे मंदिर. अशात एकदा उन्हाळ्याच्या सुट्ट्या पडल्या म्हणून विनायक आपल्या बायको मुलांना घेऊन गावी आला होता. त्याने पण 5-6 दिवसांची रजा घेतली होती. सुट्टी संपली का तो आणि बायको शहरात परत जाणार होते. मुले मात्र काही दिवस गावी राहणार होती. विनायक गावी आल्यावर पहिले 2 दिवस सगळे घरात होते. तिसऱ्या दिवशी मात्र दुपारनंतर सहज बाहेर भटकून यायचं ठरलं आणि उन्हाळा असल्याने जरा थंड हवा खायला म्हणून डोंगरावर जायचं असं नक्की झालं. घरातून मंडळी निघाली. विनायकचा मुलगा विजय आणि मुलगी अंजू, मोरेश्वरचा मुलगा सतीश आणि मुलगी छाया आणि सोबत कोणीतरी मोठं असावं म्हणून स्वतः विनायक, असे 5 जण निघाले. निघताना विनायकची आई म्हणजे मुलांची आजी उमाबाई यांनी मात्र काळजीने संध्याकाळ व्हायच्या आत डोंगर उतरून खाली या असं बजावलं. सगळीजणं हो म्हणून बाहेर पडली. घर मागे पडलं. आता गप्पा मारत रमत गमत सगळे चालत होते.
गावाकडे एक मात्र होतं. उन्हाळा असला तरी आसपास भरपूर झाडं असल्याने सावली खूप होती. त्यामुळे उन्हाच्या झळा फार जाणवत नव्हत्या. मंडळींचे आधीच ठरल्याप्रमाणे थेट सगळे डोंगराच्या दिशेने निघाले. गप्पा मारत डोंगर कधी आला समजलं नाही. दुपारी साधारण 3 वाजता सगळेजण डोंगर चढायला लागले. वर जायला अर्धा पाऊण तास, तितकाच अर्धा पाऊण तास खाली यायला आणि वरती एखादा तास फिरून सूर्यास्त व्हायच्या आत खाली उतरायचं असं ठरलं. उन्हाळ्याचे दिवस असल्याने सूर्यास्त व्हायला तसेही 6:45 7 वाजायचेच. त्यामुळे आपण वेळेच्या आत नक्की खाली उतरू आणि घरच्या रस्त्याला लागू असा सगळ्यांचा अंदाज होता. मंडळी डोंगरावर पोहोचली. वर गेल्यावर इकडे तिकडे फिरणं, गप्पा मारणं यात वेळ कसा गेला समजलं नाही. मोरेश्वरचा मुलगा सतीश तसा मुलांच्यात मोठा, तर विनायकची मुलगी अंजू सगळ्यात लहान. त्यामुळे सतीश आणि विनायक मुलांवर लक्ष ठेवत इकडे तिकडे फिरणे, गप्पा मारणे असं करत होते. तर विजय, छाया आणि अंजू दंगामस्ती, पकडापकडी, झाडावरून चिंच, बोरं, कैऱ्या पाडणे या गोष्टींची मजा घेत होते. होता होता 6:15 वाजून गेले आणि संध्याकाळ व्हायला लागली. तसा विनायक भानावर आला. आता घाईने डोंगराखाली गेलं पाहिजे, कारण अजून उशीर झाला तर नेमके आपण सूर्यास्त व्हायच्या वेळेला डोंगर उतारावरील झाडीत असू. तेच करणं टाळायचं होतं. म्हणून त्याने मुलांना आता खेळणं पुरे, नंतर परत येऊ, आता पटकन निघू असं सांगितलं. तरी या गोंधळात 6:30 वाजून गेले. आता प्रकाश कमी कमी होऊन अंधार पडायला सुरुवात झाली. सगळेजण घाईघाईने खाली उतरू लागले. गडद झाडीमुळे अंधार जास्त दाटून आलाय असं वाटू लागलं. खाली उतरत असताना अचानक विनायकला आठवण झाली, आज नेमकी अमावस्या होती. हे लक्षात आल्यावर त्याचं मन थोडंसं अस्वस्थ झालं. पण तरीही सोबत लहान मुलं असल्याने त्याने तो विचार मनातून बाजूला केला. पण म्हणतात ना, भीत्यापाठी ब्रह्मराक्षस, तसे माणसाच्या मनात एकदा भीती शिरली का त्याला नसलेल्या गोष्टी सुद्धा दिसायला लागतात. आणि इथे खरंच काहीतरी होतं ज्याच्यापासून अगदी वेळेत दूर होणं गरजेचं होतं.
झपाझप पावले टाकत सगळीजणं डोंगर उतरायला लागली. विनायक सगळ्यात पुढे होता आणि सतीश मागे. मध्ये अंजू, विजय आणि छाया. अंजू लहान असल्याने विनायकने तिला आपल्या मागेच ठेवलं होतं. सगळ्यांनी खूप घाई केली तरी अर्धा डोंगर उतरून आले तोवर सूर्यास्त झालाच. सूर्यास्त झाला आणि विनायकच्या मनाची चलबिचल वाढली. मंडळी आताशी डोंगर अर्धा पार करून पुढे सरकली होती. त्यात अंधारात वाट काढणं कठीण झालं होतं. इतक्यात बाजूच्या झाडीतून विनायकला हालचाल जाणवली. जसे काही कोणीतरी पुढच्या बाजूने चालत असावे. त्यानं चमकून त्या बाजूला पाहिलं, पण कोणीही दिसलं नाही. काही पावलं पुढे गेल्यावर पुन्हा तोच प्रकार झाला. आता मात्र विनायकने सगळ्यांना झपाझप चालायला सांगितलं. तेवढ्यात छोट्या अंजूला कोणीतरी झाडामध्ये आहे अशी चाहूल लागली. तिने विनायकला तसे सांगितले, पण त्याने तिकडे लक्ष न देता चालत राहा असं सांगितलं. आता हळूहळू सगळ्यांनाच तसा भास व्हायला लागला. काय करावं हे कोणालाच सुचत नव्हते. भीतीची पकड एव्हाना सगळ्यांच्या मनावर बसली आणि या गोंधळात सगळ्यांचा रस्ता चुकला. मुख्य रस्ता सोडून सारी जणं भरकटली. काही वेळ असेच चालत राहिले, पण चालत चालत पुन्हा त्या एकाच ठिकाणी आले. नंतर असंच व्हायला सुरुवात झाली. त्यांनी कितीही प्रयत्न केला, कितीही वेगवेगळ्या वाटा धरल्या, तरीही त्यांना काही मुख्य रस्ता सापडेना. वातावरण तर अंधारामुळे अधिक भीतीदायक बनलं. विनायकने घड्याळ पाहिलं. रात्रीचे 8 वाजले होते. आता जर लवकर रस्ता सापडला नाही तर पहाटेपर्यंत इथेच अडकणार आणि काय दिसेल या विचाराने त्याच्या अंगावर काटा उभा राहिला. घरी पण सगळी वाट पाहत असतील, चिंता करत असतील या विचाराने विनायकचा जीव खालीवर झाला. भीतीचा वळसा आता आणखी घट्ट व्हायला लागला, कारण बाजूच्या झाडीतून त्या क्षणी एक अस्पष्ट हालचाल जाणवली. डोंगराळ भाग आहे, एखादं जनावर सळसळत गेलं असेल नेमकं, त्यामुळे आवाज झाला असं विनायकला वाटलं. पण त्या क्षणी अंजूला मात्र स्पष्टपणे कोणीतरी आपल्या बरोबरच पण झाडीमधून चालतंय असं दिसलं.
त्यावेळी कुठल्याही क्षणी झाडीतून काहीतरी बाहेर येऊन समोर उभं राहील आणि आपल्याला घराकडे जाऊ देणार नाही, ही भीती सगळ्यांच्या मनात निर्माण झाली. काही वेळापूर्वी अंजूला जाणवलेली हालचाल आता आवाजात बदलली. तिला एका बाईचा आवाज येऊ लागला. झाडीमधून ती बाई काहीतरी गुणगुणत होती. ते फक्त एकट्या अंजूला ऐकू येत होतं. तिने विनायकला तसं सांगितलं, झाडीच्या तिकडून कोणतीतरी मावशी काहीतरी बडबडतंय. आता मात्र त्यालासुद्धा भीती दाटून आली. कुठून आज अमावस्येच्या दिवशी डोंगरावर फिरायला जायची दुर्बुद्धी झाली असं वाटायला लागलं. पण एक आहे, या जगात दुष्टशक्ती असली तशीच चांगली शक्तीसुद्धा आहे. विनायकला त्या क्षणी पायथ्याशी असणाऱ्या भैरोबा देवाचं स्मरण झालं. आपण आता निम्मा डोंगर उतरून खाली आलो आहोत. जर नीट रस्ता सापडून सरळ चालत गेलो तर डोंगर उतार ओलांडल्यावर उजव्या हाताच्या वळणावर भैरोबा देवाचं मंदिर काही अंतरावरच आहे याची आठवण झाली. त्याने अतिशय आर्तभावाने मनोमन श्री क्षेत्र देवता श्री भैरवनाथ यांना साद घातली. देवा भैरोबा, यावेळी मदत कर. आमची चूक झाली. आम्ही दिवसाढवळ्या ही डोंगर उताराची वाट पार करायला पाहिजे होती. त्यात आज अमावास्या, त्यामुळे खरं तर इकडं यायलाच नको होतं. पण आता चुकीचे तर घडून गेले. माझ्यासोबत लहान लेकरं आहेत, त्यांना घेऊन सुखरूप घरी जाऊ दे. देवा, यावेळी मदत कर, धावून ये, मार्ग दाखव, आमचं रक्षण कर. उद्या तुझ्यापुढे दिवा लावून नारळ वाढवेन आणि यापुढे गावाला आलो का दरवर्षी तुला तुझा मान देईन. विनायकने धडधडत्या अंतःकरणाने अशी कळवळून साद घातली आणि त्याला स्मरूनच पुढे चालू लागला. तेवढ्यात सगळ्यांना घुंगरू लावलेली काठी वाजल्याचा आवाज आला. आवाज येताच सगळीजणं बिथरली. पण हळूहळू आवाज स्पष्ट झाला आणि समोरून अंगात पांढरी कोपरी, खाली धोतर, डोक्याला पागोटं, चेहऱ्यावर जाडजूड मिशा, रापलेला चेहरा, करारी नजर आणि हातात घुंगरू लावलेली काठी, पायात कर कर वाजणाऱ्या वहाणा अशा रूपात एक धिप्पाड माणूस समोर दिसला. त्याने मोठ्याने विचारलं, काय रे पोरांनो, इतक्या रातच्याला इकडं का म्हणून हिंडताव? ही जागा वंगाळ हाय, का म्हणून इकडं थांबलात? असं विचारलं. विनायकने आपण रस्ता चुकलो असून झाडीमधून येणारा आवाज, अंजूला ऐकू आलेलं बाईचं गुणगुणणं याविषयी सांगितलं. यावर तो माणूस म्हणाला, अरे पोरांनो, तुमचं नशीब चांगलं म्हणून शान मी तुम्हाला भेटलो. अरे ती बाय नव, हाडळ हाय. अशीच काही येळ तरास देती आणि रात वाढत गेली का तिचा तरास वाढतोया. माणसाला भास होत्यात, हसण्याचं रडण्याचं आवाज येत्यात, भ्रमिष्ट व्हायला होतं या. रस्ता चुकवती ती, पार पहाटे पोतूर रस्ता भेटू देत नाही. अरे इथं डोंगराच्या पायथ्याशी भैरोबा देव बसलाय म्हणून ती कोणाला काय जास्त करू शकत नाही आणि डोंगर उतरून खाली बी येऊ शकत नाही. चला मी तुम्हाला रस्ता दावतो. एवढे बोलून त्या माणसाने सगळ्यांना मुख्य रस्त्यावर आणून सोडलं, पुढे जायला वाट दाखवली आणि तुम्ही नीट तुमच्या हद्दीत जाईपर्यंत मी इथे उभा राहून पाहतो, काळजी करू नका असं सांगितलं. विनायकने त्याचे आभार मानले आणि विचारलं, पण बाबा तुम्ही इतक्या रात्री इकडे काय करता? तुमचं घर कुठं आहे? यावर तो माणूस हसला आणि म्हणाला, पोरा म्या हितच पल्याड राहतो र, म्या कायम हितच असतो. विनायकची बुद्धी भीतीने सुन्न झाली असल्याने त्याला नीट समजलं नाही, पण त्याने त्या माणसाचे आभार मानले आणि सगळेजण गावच्या वेशीपर्यंत आले. विनायकने मागे वळून पाहिलं तरी अजूनसुद्धा तो माणूस दूरवर तसाच सगळ्यांकडे एकटक बघत उभा होता. सगळेजण वेशीच्या आत गेले. विनायकने परत एकदा मागे वळून पाहिलं तर आता त्या जागेवर कुणीच नव्हतं. त्याला नवल वाटलं, अगदी क्षणभरात तो माणूस कसा काय गायब झाला. सारी मंडळी घरी पोहोचली. घरी सगळेजण काळजी करत होते. आता रात्रीचे 9 वाजून गेले होते. त्यात अमावस्या, त्यामुळे घरातल्यांना काही सुचत नव्हतं. मोरेश्वर तर गावातल्या दोघा तिघांना घेऊन डोंगर वाटेकडे निघण्याच्या तयारीत होता.
पण मुलं आणि विनायक सुखरूप आलेले पाहून सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. विनायकने घडलेली सगळी हकीकत सांगितली तेव्हा उमाबाईंनी सगळ्यांच्या अंगावरून भाकर तुकडा ओवाळून टाकला. वेशीच्या दिशेला हात जोडले आणि भरल्या डोळ्याने म्हणाल्या, विनू, अरे तू भाग्यवान आहेस. तो माणूस नव्हता बरं, साक्षात भैरोबा होता. तू कळवळून हाक मारली म्हणून तो धावत आला. तुझ्या पदरी काही पुण्य होते म्हणून त्याचं दर्शन घडलं तुला. तो काय म्हणाला आठव? मी इथंच राहतो पलीकडं आणि कायम इथंच असतो. नाहीतर अशा अमावस्येच्या रात्री कुठला माणूस त्या डोंगर उतारावर झाडीत फिरायला जाईल? बरं, तिथे कुठली शक्ती आहे आणि ती आजवर कोणाच्या जीवाला का अपाय करू शकली नाही हे पण त्यानं स्पष्ट सांगितलं ना. ही सगळी त्याचीच कृपा. पिशाच्च वाईट शक्ती यांची पण हद्द असते. त्या हद्दीमध्ये तुम्ही गेलात तर ती शक्ती तिच्या परीनं तुम्हाला त्रास द्यायला बघतात. पण या सगळ्यांच्या वर असलेली चांगली शक्ती म्हणजे परमेश्वर. त्याच्या कृपेमुळे वाईट शक्ती इजा करू शकत नाही. असो, आता पुन्हा असला वेडेपणा करू नका. घरातील मोठ्यांचं ऐकावं. मोठी माणसं तुमच्या भल्याकरता सांगतात. उद्या आपण सगळे भैरोबाच्या मंदिरात जाऊन त्याला नैवेद्य, नारळ वाढवू, दिवा लावून त्याचं उपकार मानू. उमाबाई इतकं म्हणाल्या आणि विनायकने पण वेशीच्या दिशेने हात जोडून मनोमन कृतज्ञतेने भैरोबाचे स्वरूप आठवून त्याला नमस्कार केला आणि दुसऱ्या दिवशी पूर्ण कुटुंबाला घेऊन भैरोबाच्या दर्शनाला गेला. नारळ वाढवून गोडाचा नैवेद्य दाखवून अशीच कृपादृष्टी ठेव अशी प्रार्थना केली. अशा प्रकारे विनायक देवरुखकर आणि त्यांचं कुटुंब डोंगरावरील चकव्याच्या जाळ्यातून भैरोबाच्या कृपेने सुटलं. मंडळींनो, असाच एक प्रसंग विनय सामंत यांच्यासोबत सुद्धा घडला होता. ते सांगतात, मी लातूरला असतानाचा हा प्रसंग. लातूर नांदेड हा जो रस्ता आहे त्याला दक्षिणमुखी रस्तासुद्धा म्हणतात.
का माहीत नाही, पण या रस्त्यावर खूप बोर व्हायला होतं. मी खूप गाडी चालवायचो आणि ती देखील स्कोडा. त्यामुळे एका बैठकीत पुणे सोलापूर, पुणे लातूर असा प्रवास केला आहे. त्यामुळं अंतराचं काहीच वाटत नाही. पण या रस्त्यावर जेव्हा गाडी चालवायचा योग आला तेव्हा मात्र मलासुद्धा अनुभव आला. खूप कंटाळा यायचा. अर्धा तास गाडी चालवली तरी वाटायचं किती तास झालेत, अजून पोहोचतच नाही. तर एकदा रात्री नांदेडहून परत यायला निघालो होतो आणि नेमका पाऊस लागला. मराठवाड्यात काय कोकणासारखा मुसळधार पाऊस नसतो, पण पाऊस असला की गाडी चालवायला त्रास होतोच. वायपर्स, आजूबाजूच्या सिग्नल्सवर लक्ष ठेवणं, फॉगिंग असे काही ना काही चालू असते. तेवढ्यात मला नेमका माझ्यासमोर एक ट्रक चालू असलेला दिसला आणि माझा ओव्हरटेक करायचा मूडही नव्हता. 3-4 मिनटं गेली असतील. समोर एक ब्रिज आला. ट्रक पुढे आणि मी 30-40 मीटर मागे असेल. ब्रिज चढताना मला त्या ट्रकच्या लाईट्स दिसत होत्या आणि अचानक तो वळल्यासारखा झाला आणि गायब झाला. एकदम फिल्मी शॉट असल्यासारखा. मी ब्रेक दाबून स्पीड कमी केला, कारण हा ट्रक चुकून ब्रिजवरून खाली तर कोसळला नाही ना, ही भीती वाटली. इतक्यात माझी गाडी ब्रिज चढायला लागली आणि तोच मला समोरून एक माणूस माझ्या गाडीच्या दिशेने धावत येताना दिसला. त्याच्या डोक्यातून रक्त वाहत होतं, पूर्ण भिजलेला. हे असं दृश्य पाहिल्यानंतर माझ्या घशाला कोरड पडली. पण एक सेकंद असतो अशा वेळेस निर्णय घ्यायला. तो हात हलवत गाडी थांबवण्याचा इशारा करत होता. माझं डोकं सुन्न झालं, पण त्या क्षणी मी ब्रेकवरून पाय काढला आणि एक्सेलेटर दाबून गाडी पुढे घेतली. काही सेकंदाने गाडी पुढे येताच थोडी हिंमत करून आरशातून मागे पाहिलं तर ब्रिजवर कोणीच नव्हतं. तो माणूसही आणि तो ट्रकही. गाडी थांबवायची काही हिंमत नव्हती. रात्रीत लातूरला पोहोचलो आणि हॉटेलमध्ये चेक इन करून झोपलो. दुसऱ्या दिवशी सकाळीच सगळीकडे त्या ठिकाणी काल रात्री काही घडलंय का अशी चौकशी केली. पण दुसऱ्या दिवशी आणि त्यानंतर देखील अशा प्रकारचा ट्रक ब्रिजवरून कोसळल्याची काही बातमी ऐकायला आली नाही. मग मी त्या रात्री जे पाहिलं ते काय होतं?
माझ्या नजरेला लागलेला चकवा तर नाही ना? मंडळींनो, रेवती जोशी या ताईंनासुद्धा प्रवासात असा अनुभव आला होता. त्यांनी सांगितलं, जेव्हा आम्ही गोंदियावरून तिरुपतीकडे जात होतो त्यावेळी एका पुलावर आमची गाडी गेली. ठिकाण त्यावेळी आमच्या लक्षात आलं नव्हतं, पण रात्री 12:15च्या दरम्यान आम्ही तिथे अडकलो. एकाच ठिकाणी गोल गोल फिरत होतो. तब्बल 3 तास आम्ही तसेच फिरत होतो. राहून राहून त्याच जागी यायचो. 2च्या सुमारास मात्र गाडी पुलावरून जात होती आणि त्यावेळी सगळेजण गाडीत असताना अचानक गाडीचा दरवाजा उघडून बंद झाल्यासारखा आवाज झाला. सगळे एकसाथ ओरडले, पण कोणीच दरवाजा उघडला नव्हता. परत आम्ही पूल क्रॉस केला आणि अचानक आमच्या गाडीचं स्टेअरिंग तिरपं होऊ लागलं. एक क्षण ड्रायव्हरला स्वतःला स्टेअरिंग त्याच्या कंट्रोलमध्ये नाही तर दुसराच कोणीतरी त्याच्यावर ताबा मिळवलाय असं वाटलं. गाडी पुलावरून घसरून खाली नदीत पडायला आली. ड्रायव्हरने पुन्हा एकदा जोर लावून गाडी जागेवर आणली. परत 3च्या सुमारास, ज्यावेळी अशा शक्तींची ताकद सर्वाधिक असते, त्यावेळी परत आम्ही त्याच पुलावर आलो आणि गाडीचे वायपर आपोआप हालायला लागले. गाडीवरचा ताबा सुटला. 3:30पर्यंत आम्ही असेच फिरत होतो. आश्चर्याची गोष्ट म्हणजे आमच्या पुढे मागे कोणतीच गाडी नव्हती. जवळपास 3:45ला आम्ही त्यातून बाहेर पडलो. समोर एक ढाबा दिसला म्हणून सर्वांनी तिथे जाऊन फ्रेश व्हायचं ठरवलं. तेव्हा समोरचं दृश्य पाहून थक्कच झालो. सर्व गाड्या धाब्यावर थांबल्या होत्या. आम्ही याबद्दल तिथल्या माणसांना विचारलं तेव्हा त्याने आम्हाला सांगितलं, तुम्ही तिथून जिवंत आलात हेच खूप मोठं आहे. तिथे या वेळात अडकून पडलेलं कोणीही आत्तापर्यंत सुटलं नाही. त्यावेळी कळालं, 12 ते 3पर्यंत इकडून तिकडे आणि तिकडून इकडे कोणतीच गाडी जात नाही आणि जर कोणी गेलाच तर तो या वेळेत असाच अडकून राहतो. म्हणून आम्ही आमच्या गाडीचं किलोमीटरचं रीडिंग पाहिलं तेव्हा आम्हाला धक्का बसला.
आम्ही या चकव्यात अडकलो तेव्हा जे रिडिंग होतं तेच दाखवत होते आणि पेट्रोलसुद्धा तितकंच रिकामं झालं होतं. मग 3 तास आम्ही गाडीने जे फिरलो ते रिडिंग आणि पेट्रोल याचा काहीच आकडा का आला नाही? मंडळींनो, इतकंच नाही बरं का, कधी कधी रात्री आपण घरात असलो आणि अचानक आपल्याला जवळच्या व्यक्तीचा जी मृत झालेली असते तिचा आवाज येतो. जर आपण आवाज ऐकून बाहेर गेलो तर त्याच्या मागे जात राहतो जिथवर ते आपल्याला नेत राहतं. याला चकव्याचा दुसरा प्रकार म्हणतात. तर मंडळींनो, आपले आजचे हे satya anubhav तुम्हाला कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू, नवा satya anubhav, नवा थरार.